गाय बघा कसे, कितीपर्यंत सुटेल तुमचा अंदाज सांगा. मोडनिंब गाय बाजारामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. नमस्कार, सुप्रभात, जय शिवराय, जय हरी. इकडे व्यवहार चालू आहे गाईचा. हा दुसरा व्यवहार आहे. पहिला व्यवहार झालाय 45,500ला. कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. दुसऱ्या व्यताचा कालवड आहे. ठेपा सडामध्ये अंतर. हा इथं व्यवहार सौदा चालू आहे. आजचा मोडनिंब बाजार दर पडलेले आहेत. दुधाला 5 रुपये अनुदान कमी करून 2 रुपये वाढवले, म्हणजे 3 रुपये आपला लॉस झाला शेतकरी मित्रांनो, हे समजून घ्या. तर 3 रुपये आपलेच कमी झालेले आहेत, आपल्याला वाटतं 2 रुपये वाढले. लाईव्ह सौदा कव्हर करतोय आपण. कमेंट करा आपण कुठून लाईव्ह पाहताय आणि कितीपर्यंत गाय जायला पाहिजे ते पण कमेंट करा. मोडनिंब गाय बाजार लाईव्ह लाईव्ह व्यवहार. गर्दी बघा किती झाली कालवडीसाठी. दुसऱ्या वेताचं कालवड आहे, एकदम चमकबाज पोटबाज. लाईव्ह व्यवहार कितीपर्यंत सुटेल कमेंटमध्ये सांगा. तुमचं मत काय? <clears throat> गाय तर तुम्ही बघितली, ठेपा बघितलाय, सडामध्ये अंतर आहे, ओढून दाखवली जाईल बघा बघा. अजून कासला ढिले. किती दूध दिलं आणि कितीपर्यंत सुटावी कमेंटमध्ये सांगा. लाईव्ह तर व्यवहार चालूच आहे. तुमचं मत काय येतंय कमेंटमध्ये सांगा. बाजारातला दुसरा व्यवहार आहे, पहिला व्यवहार झालेला आहे, ती पण गाय मी तुम्हाला दाखवणार आहे. सोलापूरकर नमस्कार. लवकरच हा व्यवहार कंप्लीट होईल. आणि तिच्या मागची गाय दिसते तुम्हाला, ही 45,500ला फक्त गेली. कालवडांच्या किमतीत गाय गेलेली आहे. 45,500. कसे आहे बघा. मोडणीचा पहिली सौदा चालू आहे. एकाच शेतकऱ्याच्या दोन्ही गाय आहेत.
मला कळलं की मला
असा व्यवहार चालतो बघा बाजारामध्ये.
काय फायनल त्याला विषय लगेच होगा नाही, लगेच नोट देतो. कोणाला द्यायचं त्याला द्या. ज्याला द्यायचं त्याला द्या.
बघा कितीपर्यंत सुटेल असं वाटतंय.
बरोबर एकदा फक्त एकदा बोला ते ऐकलंय. एकदा फक्त तुम्ही बोला.
मोडनिंब गाय बाजार. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, राम राम, जय श्री जय हरी, जय शिवराय. मित्रांनो, तुमची एक कमेंट मला खूप मोटिवेट करते.
घ्यायचं म्हणून तर तुम्हाला मग ए ऐक.
गाय कशी आहे, किती दूध देईल आणि कितीपर्यंत सुटावे असं वाटतंय कमेंटमध्ये सांगा. आणि तुमच्याकडे सध्या दुधाचे दर काय चालू आहेत ते पण सांगा. त्याबरोबर तुमचा जिल्हा कोणता तो कमेंट करा, म्हणजे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय दर आहे, कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या गावामध्ये किती दर आहे, 3585 ते पण व्यवहार आपण कव्हर करतोय.
इकडली बीडची.
बाजारातला लाईव्ह व्यवहार तुम्हाला समजतोय. त्यातल्या त्यात ही गाय आत्ताच व्यवहार झालेली गाय 45,500 फक्त.
आणि ह्याचा व्यवहार चालू आहे 85 ते 82. आकाश बघू आपण आता थाप पडेल थोड्याच वेळात. तर प्रत्येकाचं मत मांडा मित्रांनो, जेणेकरून आपल्यालाही त्यातली थोडीफार जर आपण कधी बाजारात गेलो तर कशा गोष्टी घडतात त्या समजून जातील. व्यापाऱ्यामध्ये भाषा कुठली वापरली जाते, दलाली पद्धत काय असते, मेन मालक बाजूला राहतो, दुसरे दोन जण गाई खरेदी विक्री करून देतात, त्यांचा वेगळा काहीतरी वाटा असतो, कसा आहे ते पण याच्यात समजेल. त्याच्यामुळे मी जास्तीत जास्त लाईव्ह सौदे कव्हर करत असतो. इथं बागायतदार मधली माणसं आहेत, टोपीवाला मालक आहे आणि घेणारा ज्याने हात दिलाय तो गाई घेणार आहे. तर कसा व्यवहार चालतोय बघा. कोणाकोणाला ही पद्धत माहित आहे त्यांनी कमेंट करून सांगा. गाय आहे टोपीवाल्याची, ज्याने गमजा टाकलाय तो मधला माणूस आणि घेणारा माणूस दुसरा. हिचा सौदा चालू आहे, त्याला बोलवलं जातंय बघा. तो डोक्याला हात लावलेला तिसरा माणूस. किती लिटर दूध दिला आणि कुठल्या रेंजमध्ये जाईल कमेंटमध्ये सांगा. आला घेणारा माणूस, देणारा माणूस आणि मधला माणूस. जर्शी गाय दाखवतो आदित्य. जर्शी एक तर अजून तरी दिसली नाही बाजारामध्ये, जर दिसेल तर मी कव्हर करतो, कारण आमच्या भागामध्ये जर्शा कमी आहेत, क्वचित एखादी दुसरी जर्शी असते बाजारात. सध्या आपण HF चा सौदा कव्हर करतोय.
काय एवढी साडे नाही तिला काही दिली कशी
नाके साडी नाके
मला काय हे असलं असतं
आहे का पसंत? हा बघू ह्यांचं भेटलं, ओळखीचेच आहे पण आपल्या गावाकडले.
किती म्हणते ते?
काय त्यांचं त्यांचं चालू आहे, काय मला पण नाही समजलं. ती गेली 45ला, 45,500ला.
केवढ्याला मागते ते होय?
त्यांना माहित, अजून फुटली नाही किंमत.
साडेसहा म्हणतात ते. किती असतं साडेसहा?
मला पण नाही. साडेसहाला. गर्दी किती झाली व्यवहाराला. ते मधले माणसं ते बरोबर करतात कार्यक्रम.
जरा 2 मिनिट, 2 मिनिट.
कितीपर्यंत सुटा वाटते कमेंटमध्ये सांगा. ही गाय आहे. गाय अजून डिले आहे पुढं, डिले आहे गाय, डिले आहे म्हणलं का असं
शिवाजा शिवा जावा शिवा.
शिवा म्हणलं. या शिकुटानं करू नका.
नसतं बरं का चेअरमन, पुन्हा नसतं चेअरमन. आयला आम्हाला काय किंमत आहे का नाही?
किंमत आहे का नाही मला एवढं?
आम्हाला काय किंमत आहे का नाही?
किंमत आहे का नाही एवढं सांगा, जाऊ द्या.
नाही नाही का मला सांगा तुम्ही, आम्हाला किंमत आहे का नाही?
हे किंमत आहे का नाही? आहे का नाही सांगा.
नसतं हो, जावा शिवा.
नमस्कार प्रीतम.
आम्हाला
बाबा एवढं किरकिर करू नका मला. स्वप्न बांधला कशाला?
हमारा चेअरमन थांबा की राव, थांबा, उकाल नोट धरा की राव हातात, धरा की राव.
माझा पळतोय सारखा बाजूला.
नाही, एकदा किंमत फुटली की ह्याने तोडले की दुसरा नोट घेऊन तयार असतोय ना, त्याच्यामुळे सोडत नाहीत. सगळे शिजवायचं आणि परत दुसऱ्याच्या हाती कवा करायचा असं असतं.
100-500 मध्ये.
ते बघा.
काय सांगते त्याची?
नाही, मला पण नाही माहित. ते टोपीवाला मालक आहे ते गाईच, ती काय सोड ना ती त्याला, असं झालं विषय. ते दिल्या 45,500.
हे
तर थोडंफार 5-10 हजार आगाऊ जाईल विषय. असा विषय. कसं गेली शेट?
62.
62,000 फक्त.
हा.
काय धंदा मी म्हणलं तिथं झालं चेअरमन, काय चाललंय?
हजार फक्त, एक नंबर.
नाही.
अहो आम्ही काय अडगं बिड काय, आम्ही काय म्हणलो होतं या खाते.
62,000, 45,000. गाई तिचं वेत जास्त आहे, दुसऱ्या वेताची गाय. चमक बघा, तुंबाच एकदम भारी गाई. पल्लगिरीचं वय असल्यामुळे 45 आणि 62 म्हणजे 45-60च्या आसपास सगळा व्यवहार झाला. मालक आहे, नंबर ह्यांचा दिलेला आहे. तुमचा सांगा नंबर.
9503.
9503.
28.
28.
40.
40.
18.
18. या टप्प्यातल्या जर गाय कोणाला पाहिजे असेल तर नक्की कॉल करा.
पलीकडे
पलीकडल्या त्यांच्या काय रेंज सांगताय?
60,000 सांगतो.
60,000 फक्त सांगायला, आणि व्यवहाराला बसल्यावर किंमत कमी जास्त होते.
काय तर होईल कमी जास्त.
आणि त्याच्या पलीकडली नाही.
ते आपली नाही.
अजून एक राहिली बघा ह्या दावणीतली शिल्लक, अजून एक यायला लागली.
अजून एक यायला लागली.
तर ह्या रेंज मधल्या गाय आहेत 45,000 आणि 62,000. आता मी बाकीचा बाजार तुम्हाला लावतो, तर आपण कालवडीकडचा व्यवहार आपण लाईव्ह कव्हर केले. कालवडींचा काय दर पडला बघूया. तुम्हाला कालवडी दिसतात बघा, 40ला जोडी, 45ला जोडी या टप्प्यातल्या कालवडी आहेत. <clears throat> विकली का एखादी?
नाही का? ते हे 40ला जोड कितीला?
25ला जोडी.
25ला जोड आहे बघा. बघा कसे आहे. आणि हे?
25.
हे एक 25ला. आणि इकडचे?
ही जोडी 35.
35ला जोडी. एकदम मापात रेंज आहे. जसं गायींची रेंज पडलेली आहे तशी कालवडींची पण पडलेली आहे बघा. 25ला मग 10-11ला पण एक कालवड तुम्हाला मिळते, एक 25ला पण मिळते आणि एक 15ला पण मिळते. म्हणजे 10, 11, 15, 25 अशा रेंजमध्ये कालवडी आहेत. नंबर सांगा तुमचा.
99 70 26 74 75.
हा. हा. 9970267475.
20.
11,000ला आणि एकदम स्वस्त मापात पाहिजे अशा पॅच मधल्या. ही बघा कुठल्या पॅच मधले, ही वेगळ्याच तिकडे बांड्या बुंड्या पण आहेत, छोट्या मोठ्या कशा पाहिजे अशा कालवडी तुम्हाला मिळते. शिजला का नाही काय? जपकडली गाय आली बघा साहेब. कासाला दिले 1 लाख प्लस किंमत सांगितली जाते, पण कालवडीला टाइम भरपूर आहे. गाय तुम्हाला पूर्ण दाखवतो, कितीपर्यंत जाईल कमेंटमध्ये सांगा. जर्शी बाजारात दिसलेली नाही अजून. एक जरी जर्शी असेल तर आपण ते कव्हर करणार आहे. अजून तुम्हाला बाजार दाखवतो. बघा, हे 60,000ला किंमत सांगितलेली गाई, कालवडच आहे.
9 लिटर नाही दूध.
बघा आगडं. आज बाजारात किमती पडलेल्याच आहेत. पण काय जर्शी तुम्हाला जरी दिसली व्हिडिओमध्ये तरी सांगा, जर्शी नाही. लाईव्ह चालू आहे. हा, सौदा चालू आहे. काय घ्यायचंय?
हे दिदी सासरा ते काय घ्यायची होती, आणली होती.
होय, घेतली का आणल्या?
नाही, घ्यायची आले तर आता.
मग आता इथं 45ला 50ला झालो की समोरच्या दोन गाय दर पडलेले आहेत आज. आपली बी आहे घरची एक.
घरची आहे.
हा. मोठी गाय आहे त्याच्यासाठी.